पुणे जिल्ह्यातील सर्वात गरीब पाच तालुके. मित्रांनो, पुणे हा जिल्हा महाराष्ट्रातल्या सर्वात श्रीमंत जिल्ह्यांपैकी एक आहे, ज्या जिल्ह्यात एकूण चौदा तालुके आहेत. यापैकी काही तालुके आर्थिकदृष्ट्या खूप मजबूत आहेत, तर काही तालुक्यातील लोकांना आज देखील मूलभूत गरजांसाठी झगडावे लागत आहे. अशातच आज आपण पुणे जिल्ह्यातील सर्वात गरीब पाच तालुके कोणते आहेत याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर पाच, वेल्हे. पुणे जिल्ह्यातील सर्वात गरीब तालुक्यांमध्ये वेल्हे या तालुक्याचा पाचवा क्रमांक लागतो, जो पुणे जिल्ह्याच्या पश्चिम भागात सह्याद्रीच्या कुशीत वसलेला आहे. सह्याद्रीच्या कुशीत वसलेला हा तालुका निसर्गाने समृद्ध असला तरी सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्या मागासलेला आहे. येथील बहुतांश लोक शेतीवर अवलंबून आहेत. तसेच पायाभूत सुविधा, रस्ते आणि शिक्षणाची व्यवस्था अद्यापही कमकुवत आहे. नंबर चार, भोर. पुणे जिल्ह्यातील सर्वात गरीब तालुक्यांमध्ये भोर तालुक्याचा चौथा क्रमांक लागतो, जो ऐतिहासिकदृष्ट्या खूप महत्त्वाचा मानला जातो, कारण इथे शिवकालीन इतिहासाच्या खुणा दिसतात. इतिहास आणि संस्कृतीने समृद्ध भोर तालुका देखील गरिबीच्या गर्तेत अडकलेला आहे. आदिवासी आणि दुर्गम भागामध्ये अजूनही आरोग्य व शिक्षणाच्या सोयी पोहोचलेल्या नाहीत. इथली अनेक गावे आजही मोबाईल सिग्नल आणि चांगल्या रस्त्यांपासून वंचित आहेत. नंबर तीन, जुन्नर. पुणे जिल्ह्यातील सर्वात गरीब तालुक्यांमध्ये जुन्नर तालुक्याचा तिसरा क्रमांक लागतो, जो जिल्ह्याच्या उत्तर भागात स्थित आहे. शिवनेरी किल्ल्यामुळे ओळखला जाणारा जुन्नर तालुका पर्यटनासाठी प्रसिद्ध असला तरी बहुतांश भाग अजूनही आर्थिकदृष्ट्या दुर्बल आहे. शेती हीच मुख्य उपजीविका असून सिंचनाची कमतरता, रोजगाराची टंचाई इथे जाणवते. नंबर दोन, आंबेगाव. पुणे जिल्ह्यातील सर्वात गरीब तालुक्यांमध्ये आंबेगाव तालुक्याचा दुसरा क्रमांक लागतो, जो पुणे जिल्ह्याच्या उत्तर पश्चिम भागात स्थित आहे. या तालुक्याला पावसाळ्यात पूरस्थिती तर उन्हाळ्यात पाण्याच्या टंचाईचा मोठा सामना करावा लागतो. अशा दोन्ही टोकांच्या अडचणींना सामोरा जाणारा आंबेगाव तालुका अजूनही विकासापासून काहीसा दूर आहे. तसेच या तालुक्यात रोजगाराच्या संधी फारशा उपलब्ध नाहीत, त्यामुळे इथले लोक मोठ्या प्रमाणात स्थलांतर करतात. नंबर एक, पुरंदर. पुणे जिल्ह्यातील सर्वात गरीब तालुक्यांमध्ये पुरंदर तालुक्याचा पहिला क्रमांक लागतो, जो पुणे जिल्ह्याच्या नैऋत्य भागात स्थित आहे. पुरंदर तालुका म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास जिवंत असलेली भूमी, परंतु इथली आर्थिक परिस्थिती तितकीशी मजबूत नाही. पुरंदरमधील गावांमध्ये शेती हाच मुख्य व्यवसाय आहे आणि सिंचनाच्या सुविधा कमी असल्यामुळे शेतकऱ्यांना अनेक अडचणींना सामोरे जावे लागते. तसेच या तालुक्यात फारसे उद्योगधंदे नाहीत आणि रोजगाराच्या संधी मर्यादित आहेत. शिक्षण आणि आरोग्य सुविधा इथे सुधारण्याची गरज आहे. पण पुरंदरमध्ये विमानतळाचा प्रस्ताव आहे आणि जर तो पूर्ण झाला तर इथल्या लोकांचे आयुष्य नक्कीच बदलू शकते. तर मित्रांनो, आज आपण पुणे जिल्ह्यातील सर्वात गरीब पाच तालुके कोणते आहेत याबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्ही पुण्यातील या तालुक्यांना भेट दिली आहे का आणि दिली असेल तर तुम्हाला तिथे काय कमी भासली ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.